नमस्कार, Manjusha's kitchenमध्ये तुमचे स्वागत. तर प्लीज Manjusha's kitchen चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा नवनवीन रेसिपीज आणि त्यासोबत नवनवीन छान छान असे व्लॉग. शेतकऱ्यांचा जिवलग सोबती, शेताचा खरा राजा आपला बैल. आज त्याला मान देण्याचा दिवस बैलपोळा. चला तर मग हा सण आपण एकत्र साजरा करूया. गोड पदार्थ, थाटमाट आणि आनंदासोबत तुम्हीही सामील व्हा. तर let's go. सुप्रभात. आयुष्यातील प्रत्येक सकाळ राधेकृष्णाच्या कृपेने सुंदर हो. सकाळचे वातावरण आहे, खूप सुंदर असे वातावरण आहे. आत्ताच पाऊस पडलेला आहे व पक्ष्यांचा किलबिलाट व झाडांच्या पानांवर पावसाच्या सरी व त्यांचा थेंब थेंब वाऱ्याने असा थंडगार वातावरण निर्माण करतो. भावेश वातावरणाचा आनंद घेत आहे आणि सुंदर अशी ही पहाट आहे. आज आहे बैलपोळा. शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाचा, उत्साहाचा हा सण आहे. हा सण फक्त सणच नाही तर एकत्र कुटुंब, गाव, संस्कृती साजरा करण्याचा हा दिवस आहे. आणि खरंच गावामध्ये संस्कृती ही खरंच खूप जपली जाते आणि पिढ्याने पिढे चालणारा हा सण आहे. हा सण म्हणजे शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे आणि मस्त असं वातावरण आहे. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता, अगदी झाडंसुद्धा हसत आहे. आज सुंदर असं वातावरण निर्माण झालेलं आहे वातावरणामुळे. आणि तर सर्वात आधी बैलांना छान असं धुतलेलं आहे आणि स्वच्छ असे किती सुंदर असे ते दिसत आहे. किती छान असा कॉम्बिनेशन आहे रंगांचं शिंगांना लावलेलं. आणि हा प्रसाद वाटत आहे धनेश, म्हणजे आज नारळ फोडतात आणि हा प्रसाद तो सर्वांना वाटत आहे. खूप छान असा हा प्रसाद लागतो, म्हणजे ते ओलं खोबरं. तर किती सुंदर असे हे बैल दिसत आहे. हे बघा, आमचा देवसुद्धा आनंद घेत आहे बैलांना, किती छान असं बघत आहे तो. खूप लहान आहे अजून, पण त्याला खूप असे आवडतात. तर आज आपण साजरा करतोय शेतकऱ्यांचा सगळ्यात जिव्हाळ्याचा सण आहे हा बैलपोळा. शेतकऱ्यांचा खरा मित्र, सखा, सोबती, की त्यांच्या वाचून शेतीची कल्पनाच आपण करू शकत नाही. राब राब राबतो तो शेतामध्ये आणि गावात सगळीकडे हेच वातावरण आहे. प्रत्येकाच्या घरी बैल असतातच आणि किती छान असं त्यांना सजवलं जात आहे. प्रत्येक घरातील घराघरात त्यांचं खूप आज कौतुक असते. आणि छान असं त्यांच्या अंगावरती अशी झूल टाकलेली आहे, किती सुंदर आहे ते बघू शकता तुम्ही, अगदी रंगीबिरंगी आहेत. मस्त अशा त्यांच्या सजवलेले बैल आहेत, गळ्यातल्या पाट्या, रंगीबिरंगी सजावट आणि सगळीकडे आनंदाचं वातावरण. तर आज आपण सामील झालेलो आहेत ह्या सणामध्ये. प्रत्येक शेतकरी तर कष्ट करतोच, पण त्यांच्या मागे त्यांचा हा मित्र शेतात राबत असतो. तर खरंच तो जेव्हा राबतो ना तेव्हा जणू जमिनीतून जणू सोनंच उगवते. किती सुंदर असे त्यांना सजवलं गेलेलं आहे, खूप छान असे ते दिसत आहेत आणि सगळी अशी तयारी झालेली आहे, फक्त आता त्यांना ओवाळायचं आहे. पाटीच्या खाली सर्व असा शेतकऱ्यांचा जो सामान असतो, जो महत्त्वाचा असतो शेतात नांगरण्यासाठी वगैरे, तो ठेवतात. आणि आजच्या दिवशी घराघरात गोडधोड बनवलं जाते. तर इथे आमच्या वहिनी साहेब मस्त अशा नैवेद्य बनवत आहे आणि म्हणून हे छोटे छोटे असे वडे तळत आहेत त्या. आणि एका साईडला तुम्ही बघू शकता त्यांनी शिंगोळेही खूप छान असे बनवलेले आहेत आणि छोटे छोटे हे वडे काढत आहेत ते नैवेद्यासाठी. शिंगोळे, मग पुरणपोळ्या, खीर, सर्व असा पदार्थ छान असा स्वयंपाक बनवलेला आहे. पुरण किती सुंदर असं तयार झालेलं आहे. आणि हे बैलसुद्धा आम्ही बाजारातून घेतलेले आहे, अगदी सुंदर. धनिश आणि भावेशला खूप आवडतात, तर त्यांनी हे घेतलेले आहे आणि खूप त्यांच्यासोबत खेळतात आणि मस्त असं ते खेळतात त्यांच्यासोबत, खूप अशी मजा करतात. आणि ह्या बैलांना सुद्धा इथे नैवेद्य त्यांना ओवाळलेला आहे. आणि हे बघा, ओवाळण्याची इथे तयारी संपूर्ण अशी झालेली आहे. तर आता सर्व काही तयारी झालेली आहे, तर आता वेळ आहे ओवाळण्याची. तर आता मस्त असे त्यांना ओवाळत आहे. सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. पहिल्यांदा त्यांच्या पायावरती पाणी टाकलं जाते आणि नंतर त्यांना हे बघा तुम्ही बघू शकता की असं ओवाळतात, हळद कुंकू लावतात, तांदूळ लावतात. आणि एक महत्त्वाचं म्हणजे की पोथीचं हे बघा, त्यांच्या खांद्याला जे चोळताय ना, तर ते आहे पोथीचं पान. त्यांच्यावरती तूप आणि हळद असते, ते लावलं जाते त्यांच्या खांद्यांना आज. आणि अशा प्रकारे मस्त असा हा सण साजरा केला जातो, अगदी साध्या पद्धतीने, भरपूर असा आनंद. हे त्यांच्या शिंगांमध्ये जे आई घालत आहे ते शिंगोळे आहेत.
ते बनवलेले आहेत, घरीच बनवतात कणकेचे आणि तळतात. आणि अशा प्रकारे त्यांना मस्त असं ओवाळलेलं आहे. खूप अशा परंपरेने आणि आनंदाने मस्त असा पोळा सण हा साजरा झालेला आहे. तर बाजा गाजत त्यांचं आज कौतुक केलं जात आहे. तुम्ही बघू शकता, घराघरामध्ये आज उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. प्रत्येकाच्या घरी बैल असतात आणि त्यांना असं ओवाळलं जाते. आणि आज महत्त्वाचं म्हणजे बैलांना आधी नैवेद्य दिला जातो आणि नंतरच शेतकरी जेवण करतो. हे खूप महत्त्वाचं आहे. बैलांना नैवेद्य देतात तेव्हाच जेवण करतात शेतकरी. आज त्यांचा मान असतो आणि खूप छान असा हा साजरा झालेला आहे बैलपोळा हा सण. तर आता झालेली आहे जेवणाची वेळ आणि ही आहे आपल्या शेतातील केळीचे पानं. प्रत्येक सणाला आम्ही केळीच्या पानावरच जेवण करतो. तर आज खास असं जेवण बनवलेलं आहे, पारंपरिक जेवण वाढते आहे. ही आहे गंगाफळाची भाजी, खूप छान अशी प्रेमाने बनवलेली आहे आणि त्याच्यासोबत आहे निंबू. तर गरमागरम असा हा भात आहे, त्याच्यावरती आता आपण मस्त असं वरण घेऊया आणि साजूक तूप घेऊया. आणि आज हो मी इथे बनवलेली आहे गव्हाची खीर. जर तुम्हाला गव्हाच्या खीरची रेसिपी बघायची असेल तर प्लीज Manjusha's kitchen चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तुम्ही बघू शकता. खूप स्वादिष्ट अशी खीर आहे ही. आणि वडेसुद्धा बनवलेले आहेत गरमागरम आणि भजे. ही आहे पुरणपोळी, ही साधी पुरणपोळी आहे तव्यावरची आणि ही आहे तळलेली पुरणपोळी. दोन्ही व्हिडिओसुद्धा अपलोड केलेले आहेत. तर असं आहे मस्त असे आपलं पारंपरिक हे जेवण आहे, खूप छान असं.
तर इथे मस्त असं पारंपरिक जेवण वाढलेलं आहे आणि वड्यांची रेसिपीसुद्धा अपलोड केलेली आहे Manjusha's Kitchenमध्ये आपल्या ह्या चॅनलवरती, तुम्ही जाऊन बघा. तर हे आहेत माझे बाबा. तर यांना आम्ही प्रेमाने आप्पा म्हणतो आणि हे असे शेतकरी आहेत. त्यांचं संपूर्ण आयुष्य त्यांनी आनंदाने खूप अशी मस्त अशी शेती केली. तर आज ते एक यशस्वी शेतकरी आहेत. तर खूप असा छान असा हा बैलपोळा हा सण साजरा झालेला आहे. बैलांचं कष्ट आणि आपलं प्रेम दोन्ही एकत्र आलं की खरी समृद्धी मिळते. चला या आनंदातनं पुढचा सण, पुढचा दिवस सुंदर करूया. व आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. व भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच. तोपर्यंत बाय.